1 नोव्हेंबर म्हणजेच आजपासून राज्यातील सर्व साखर कारखान्यांना राज्य सरकारच्या वतीने कारखाना सुरू करण्याची परवानगी मिळालेली आहे. त्यानुसार काल उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या शुभ हस्ते इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथील छत्रपती सहकारी साखर कारखाना तसेच बारामती तालुक्यातील माळेगाव आणि सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होता. खऱ्या अर्थाने यंदा जो कारखाना ऊसाला जास्त भाव देईल त्यालाच शेतकरी आपला ऊस देणार यात शंका नाही. यामुळे आता ऊसाची पळवापळवी मोठ्या प्रमाणात होणार आहे. यामुळे आता कारखान्यासमोर ऊसाचे गाळपाचे मोठे आव्हान असणार आहे.
आज बऱ्याच दिवसानंतर आज कारखान्याचा गळीत हंगामाचा कार्यक्रम झाला. युनिट नंबर 1चा 70वा, युनिट नंबर 2चा 9वा गळीत हंगाम शुभारंभ झाला. हा कारखाना महाराष्ट्रातला तिसरा व पश्चिम महाराष्ट्रात पहिला कारखाना. आजचा कार्यक्रम होत असताना मला आनंद आहे, सर्व सभासदांनी भरून प्रतिसाद दिला आणि मला खात्री आहे हे सर्व हे संचालक मंडळ आदरणीय दादा, आदरणीय मामा, सर्व सभासद कामगारांच्या सहकार्याने हा कारखाना परत पहिले दिवस पाहिल, परत पहिले सोन्याचे दिवस या कारखान्यात आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आमचं एक घोषवाक्य आहे, मी जबाबदारीने सांगतो, हा सहकारचा कारखाना आहे. आमच्या कारखान्यात जे जे शेतकरी ऊस घालतील त्यांना आमचं एकच सांगणं आहे, वजन चोख पैसे रोख, छत्रपतीला ऊस द्या बिनधोक. कारण अलीकडं तंत्रज्ञान इतकं पुढे गेलं आहे की 2-2 3-3 किलोमीटरवरून काटे रिमोटने ॲडजस्ट करता येतात. बऱ्याच ठिकाणी काय पंप असतील, काही धान्याचे असतील, वजन काटे असतील, तिथं अशा पद्धतीची गोष्टी घडतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी, सर्व शेतकरी, सर्व महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी सहकाराचा ऊस घालावा, जिथं काटे करेक्ट तिथंच घालावा. यापुढे जर मी असं म्हणजे मी आता सभेत सांगितलं की छत्रपतीचा काटा 24 तासात कधी चेक करा आणि या काट्यावर सोनं वजन करा तरी ह्यात काय फरक पडणार नाही, गुंजभर फरक पडणार नाही. असं आहे छत्रपतीचं कामकाज आहे. मला खात्री आमचं सर्व सभासद आम्हाला ऊस देईल. आणि आज जरी पहिला ॲडव्हान्स जाहीर केला नसला तर इतर कारखान्याच्या मनाने कुठेही कमी असणार नाही असे मी संचालक मंडळाच्या वतीने जाहीर वचन देतो.
साधारण किती पहिला हप्ता भाव असणार आहे?
त्यात
दराच्या बाबतीत काय बापू, कारण पश्चिम महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे हा आणि एक काळ होता की छत्रपतीच्या दरावरून पश्चिम महाराष्ट्रात दराची कोंडी होत होती.
एक काळ होता, पण आता एक तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक साधारणपणे 10 वर्ष कारखान्याची निवडणूक झाली नाही. आता मागे काय झालं ते आदरणीय दादा म्हणले तसं गंगेला मिळालं, पण त्यातून पण आम्ही नवीन उभारी घेतोय. छत्रपती परत झेपावतोय 71 वर्षाकडे. आज छत्रपती निश्चितपणे आम्ही 1-2 वर्षात समाधानकारक गाळ जर सभासदांनी साथ दिली, शेतकरी 12-12.5 लाख गाळप झाले, 1.25 अकराच्या पुढे रिकव्हरी मिळालं तर मला खात्री आम्ही यातून बाहेर काढून परत पहिल्या 3 मध्ये हा छत्रपती असेल याची संचालक मंडळाची आपल्याला खात्री देतो. आणि सर्व कामगार, सर्व अधिकारी वर्ग उत्तम प्रकारे काम करतोय. कामगारांना जे जे आहे त्या कारखान्याने दिलेले आणि मला अगदी ठामपणे खात्री आहे. 5च महिने झाले हे संचालक मंडळी येऊन, मात्र आज माझा उत्साह द्विगुणित झाला. आमच्या जी सभासद जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेपेक्षा जास्त सभासद जमले. सकाळी आम्ही 8 वाजून सर्व त्या ठिकाणी आहोत. सभासद सांगतात की आता कारखान्यात आम्हाला कुठेतरी नाव आरोप लागायला दिसते, कुठेतरी कारखान्यामध्ये एक जिवंतपणा दिसायला लागला. ह्या कारण सर्व संचालक मंडळ, सर्व अधिकारी अशा पद्धतीने चालले आहेत. त्यामुळे निश्चितपणे छत्रपतीचं भवितव्य उज्ज्वल आहे. साधारण 22 वर्षापूर्वी छत्रपती कारखान्याने महाराष्ट्रात प्रथम हार्वेस्टर आणला आणि ते आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलं होतं. त्या पद्धतीने सगळ्यांना पुढे जायला लागेल, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आता आदरणीय दादांना मला मी सांगितलं की आमचे सभासद, बँक आणि कारखाना हे यामध्ये आपण एक त्रिपक्षीय करार करू आणि हार्वेस्टर घ्यायला शेतकऱ्यांना मदत करू. हार्वेस्टर हा एकमेव उपाय आहे इथून पुढे ऊस तोडीवरचा, कारण मांजरा सहकारी साखर कारखाना त्यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे 120 पेक्षा जास्त हार्वेस्टर झालेले आहेत आणि आता अजून ते 100 हार्वेस्टर घेऊ इच्छित आहेत. काही त्यांचे 8 ते 10 कारखाने आहेत, त्यापैकी काही कारखाने 100% हार्वेस्टरवर चाललेले आहेत. त्या पद्धतीने करायला लागेल. इतर व्यवसायात तसं साखर व्यवसाय यांत्रिकीकरणाकडे जायला लागेल.
जे सभासद या कारखान्याला ऊस घालणार आहेत त्यांच्यावर काय कायदेशीर कारवाई होणार आहे?
नाही काय नाही, आम्ही त्या सभासदांना कारवाई करण्यापेक्षा त्यांना विनंती करणार आहे त्या कारखान्यात ऊस घालावं म्हणून, आणि मग खात्री ते घालतील ऊस.